हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते ताईंनो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकताय ताईंनो तुम्ही, आता तुम्हाला हळदी कुंकू आलंय ना, प्रश्न पडलाच असेल वाण काय द्यायचं. बघू शकताय हे blouse peace शिवून राहिलेले जे उरलेले कपडे आहेत त्याच्यापासून आता आपण किती सुंदर असं समई आसन बघणार आहोत. एकदम एकही रुपया खर्च नाही. हे जे बघताय तुम्ही जे स्पंज दिसतोय ते सुद्धा आपला फ्रीमधलाच आहे. आपल्या ज्या नवीन साड्या असतात त्यामध्ये हा स्पंज येतो, त्यातलाच मी हा ठेवलेला आहे. आता बघू शकताय तुम्हाला आपलं समई आसन किती सुंदर असं तयार होतं. खूप सोप्या पद्धतीनं ज्या ताईंना बनवायचं असेल त्यांनी अशा पद्धतीचे समई आसन अशा पद्धतीनं बनवू शकता आणि हळदू हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकता. बघू शकताय. आणि याचा हे हे समई आसन बनवायचं कसं याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच मी अपलोड करणार आहे. ज्या ताईंना बनवायचं असेल त्या ताईंना नक्की जाऊन बघा. बघू शकताय किती सुंदर आपलं आसन तयार झालेलं आहे. बघू शकताय बॅक साईडने सुद्धा अशा पद्धतीनं आपलं आसन तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर असं आपलं आसन तयार झालेलं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्या मैत्रिणींचे मनापासून आभार.